Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
देशाला दुसऱ्या फाळणीकडे नेण्याचा काँग्रेसच्या षडयंत्रात उबाठाही सहभागी. भाजपा प्रदेश सह मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांचा हल्लाबोल. हिंदू समाजातील उपेक्षित वंचितांना संविधानाने दिलेले आरक्षण काढून घेऊन मुस्लिमांना बहाल करणे, मुस्लिम समाजातील तिहेरी तलाक पद्धत पुन्हा लागू करणे, सी ए ए कायदा रद्द करणे, काश्मीरचे स्वतंत्र अस्तित्व कायम राखणारे कलम तीनशे सत्तर पुन्हा लागू करणे आणि देशात वांशिक वाद पेटवून एकसंघ असलेल्या हिंदू समाजात दुफळी माजवणे या मुद्द्यांवर काँग्रेस प्रणित इंडी आघाडीचा किमान समान कार्यक्रम निश्चित झाला आहे. देशाला दुसऱ्या फाळणीकडे नेण्याच्या या षडयंत्राला उद्धव ठाकरे यांचीही मान्यता आहे, असा हल्लाबोल भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सहमुख्य प्रवक्ते श्री अजित चव्हाण यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केला. ते चाळीसगाव येथे महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचार कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील, शहराध्यक्ष नितीन पाटील, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा संगीता गवळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हेमंत बाविस्कर, ब्राह्मण शेवगे सरपंच रत्नाकर पाटील, इच्छापूर सरपंच निलेश राठोड, युवा मोर्चाचे रुपेश पाटील, तालुका कार्यकारिणी सदस्य राम पाटील आदी उपस्थित होते. मुराद पटेल, चाळीसगाव.
स्वयंसेवकाच्या वेशामधले, वेशच म्हणेन मी, कारण स्वयंसेवकच गणवेश घालतो, यांनी फक्त थोड्या वेळाकरता तो वेश धारण केला होता. त्यातले फोटो समाज माध्यमांवरती टाकणारी ही मंडळी, तुमचं तिकीट कसं मिळालं होतं तुम्हाला मागच्या वेळेला? तेव्हा तुम्हाला संधी मिळाली, आनंद वाटला, आणि आज त्यांच्यासाठी पक्षानं तुम्हाला सांगितलं की तुम्ही थोडंसं काम करा, इतकी तुमच्यामध्ये दानत नाही. म्हणजे मला दुःख आणि वाईट याकरता वाटतं की माझ्या शहराची ओळख कत्तलखाना असलेलं शहर व्हावं याच्यासारखं दुर्दैव नाही. मित्र हो, आपण प्रश्न विचारले पाहिजे आणि या दोन मंडळींच्या बाबतीमध्ये खरोखर भारतीय जनता पक्षाला पश्चाताप व्हावा अशी परिस्थिती आहे, कारण आम्ही चुकीच्या माणसांना चुकीच्या माणसांवर आम्ही विश्वास ठेवला असं मला वाटतं.
ज्या वेळेला महाराष्ट्रामधनं माझ्यासारख्या चाळीसगावकराला जो उपजीविकेच्या निमित्तानं, कामधंद्याच्या निमित्तानं दुसऱ्या शहरामध्ये राहतो, त्याला तुमच्या गावामध्ये खूप मोठा कत्तलखाना आलाय असं विचारलं जातं. खरंच खूप दुःख वाटतं, कारण एकेकाळी गोमातेचं दूध या महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानी पुरवणाऱ्या चाळीसगावमधनं कत्तलखान्यातनं गोमातेच्या रक्ताचे पाट वाहत आहेत, ते कुणाच्या आशीर्वादानं वाहत आहेत याचा विसर चाळीसगावकरांनी पडू देऊ नये. त्याच्यामध्ये मोठं राजकारण झालं, अनेक प्रतिष्ठित मंडळींना त्याच्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न झाला, त्या मंडळींनी देखील कसा खुलासा केला आहे आपण बघितलं. कातडं पांघरलेला लबाड कोल्हा असंच मी वर्णन करेल, कारण तुम्ही गोमातेच्या वधासारखं दुष्कर्म फक्त पैसे कमवण्याकरता जर करत असाल तर ते अतिशय दुर्दैवी आणि वाईट आहे असं मला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.